अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत विविध पक्षांतील नवनवीन चेहरे मैदानात उतरणार असून विरोधकांना धूळ चारण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील सज्ज राहावे, असे आवाहन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. बुधवार 4 सप्टेंबर रोजी अहेरी येथील इंडियन फंक्शन हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित भव्य पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रवींद्र बाबा आत्राम, सामाजिक कार्यकर्ते बबलू भैया हकीम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र वासेकर, सिनेट सदस्या तनुश्री आत्राम, पंचायत समितीचे माजी सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम, अहेरीचे माजी सरपंच रामेश्वर बाबा आत्राम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष समय्या पसुला, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आशाताई पोहनेकर, राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे अहेरी तालुका अध्यक्ष सारिका गडपल्लीवार यांच्यासह मंचावर मान्यवर उपस्थित होते. 7 वेळा निवडणूक लढवली आणि 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलोय. 3 वेळा राज्यमंत्री तर यंदा कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. राजे विश्वेश्वरराव महाराजांचा एक काळ होता, त्यांच्या इशाऱ्यावर लोक चालायचे. 1990 मध्ये त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि जिंकून पण दाखवली. प्रवाहाच्या दिशेने तर सगळेच पोहतात, पण प्रवाहाला चिरत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहणारा नेहमीच लक्षवेधी ठरतो. मी पण तेच केला आणि त्यामुळेच आज तुमच्यापुढे उभा आहे. मी शांत आहे, मला शांतच राहू द्या. वाघ जर डडकाळी फोडली तर शेळ्या मेंढ्या धूम ठोकतील, असा इशारा देखील त्यांनी विरोधकांना दिला आहे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ धर्मराव बाबा आत्राम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून विविध पक्षांतील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी पक्षाचा दुपट्टा गळ्यात टाकत पुष्पगुच्छ देत सर्वांचे स्वागत केले.